हाय हॅलो नमस्कार, तर तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज करंजीचा बाखूर बनवण्यापासून तर करंजीच्या दोन पद्धती बघणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आपण आधी बाखूर बनवून घेऊया करंजीचे, म्हणजे सारण बनवून घेऊयात. तर त्यासाठी मी कढईत इथे तूप टाकून घेतलं आहे. तर तुपात छान असा आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे, एकदम मध्यम कमी गॅसवर. तर तूप टाकून दिले आणि मस्त असा रवा छानपैकी खरपूस भाजून घेऊया आपण. एकदम असा करंजी बनवण्यासाठी बारीक रवा भेटतो मार्केटमध्ये, तोच आणायचा. जास्त जाड रवा घेतला तर आपली करंजी फुटू शकते, त्यामुळं करंजी बनवताना बारीक रव्याचाच वापर करायचा. तर इथे छानपैकी रवा छान भाजून घेते, चांगला सोनेरी रंग येऊस तर आपल्याला रव्याला छानपैकी भाजून घ्यायचं आहे. हे बघू शकता रव्याला छान असं खरपूस लाल रंग आलेला आहे आता, बिफोर आणि आफ्टर छान असा असा सोनेरी रंगावर आपला रवा छान भाजून घ्यायचा आहे आपल्याला. जास्तही नाही भाजायचा, दोन टप्प्यात भाजायचा. जर तुम्हाला कमी करंज्या बनवायच्या असल्या तर तुम्ही एकाच वेळेस भाजू शकता आणि जास्त क्वांटिटीमध्ये करायच्या असल्या तर थोडा टप्प्याटप्प्यात याला भाजून घेऊ शकता. तर येथे आपला रवा भाजून तयार आहे, याला आता काढून घेते. यानंतर आपण थोडंसं खोबरं थोडं सोनेरी रंग येऊपर्यंत याला परतून घेऊयात. तर खोबऱ्यालाही चांगलं सोनेरी रंग येऊपर्यंत परतून घेऊया. तुम्हाला जर कच्चं खोबरं आवडत असेल किसलेलं तर तुम्ही तसंही टाकू शकता, पण अजून थोडंसं तुपात छान भाजल्यानंतर करंजीची चव अजून वाढते. तर यालाही छान असं परतून घेऊयात. त्यानंतर आपण ड्रायफ्रूट्स वगैरे तुपात भाजून घेऊयात. जे मनुके वगैरे काजू बदामचे काप करून घेतले होते तेही भाजून घेऊयात. आता आता जे भाजलेले जिन्नस होते ना ते सगळे एका बाउलमध्ये काढून घेतलेत, म्हणजे रवा, खोबरं आणि जे आपण ड्रायफ्रूट्स वगैरे भाजून घेतले होते यात थोडी एक चमचा वेलची पुडी ॲड केली आहे आणि पिठी साखर ॲड केली आहे. तर तुमच्या आवडीनुसार कमी जास्त गोड करू शकता तुम्ही. मी इथं आता अर्धा किलो रवा घेतला होता. अर्धा किलो रवासाठी ना मी म्हणजे अर्धा किलोला कमी थोडीशी पिठी साखर घेते, म्हणजे तेवढंच असतं माप की अर्धा किलो जर रवा असला, पण 1 किलो जर रवा असला तर म्हणजे साखर खूप जास्त होते 1 किलो, त्यामुळे मग मी इथे चवीनुसार ॲड करायची साखर. तुम्हाला जर कशी करंजी गोड कमी गोड हवी असेल तर तशी तुम्ही ॲड करू शकता.
तर आता ना आपण करंजीचं पीठ मळायला घेऊया. तर मी इथं ना करंजीचं पीठ दोन पद्धतीने मळून दाखवणार आहे. तर ही पहिली पद्धत आहे, ज्याने आपली करंजी अशी मऊ वगैरे पडत नाही, खूप छान होते. करंजी खूप जण बनवतात, पण ते नंतर थंड झाल्याच्या नंतर मऊ पडते, त्यामुळं तर छान असं पीठ चाळणीने चाळून घेते इथं. आता थोडंसं चिमूटभर मीठ टाकून घेते आणि मी 2 ते 3 चमचे ना चांगलं कडकडीत असं तेल थोडंसं गरम केलं होतं, ते पण आपण ह्यात मैद्याला लावून घेऊयात. मैद्यात थोडं थोडं करून वतू, याने ना आपली करंजी खूप खुसखुशीत होते. तरी बघू शकता मी याच्यात थोडंसं काही काही रवा पण ॲड करतात, पण मी रवा नाही ॲड करत, थोडंसं तेलच ॲड करू राहिले थोडंसं गरम करून. तूप देखील ॲड करू शकता तुम्ही. आणि याला आता छान पाणी टाकून थोडं थोडं याचा असा मस्त उंडा, घट्टसर उंडा मळून घ्यायचा, जास्त पातळी नाही करायचा. याला आधी तेल छानपैकी चोळून घेते, कारण याच्यात जगाठी वगैरे होऊ नये, कारण तेल आपलं गरम असतं आणि गरम तेल टाकल्याच्या नंतर मैद्यात गाठी होण्याची शक्यता असते. त्यामुळं मग याला छान असं मिक्स करून घेऊयात आपण हाताने आधी. आणि थोडं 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 पाणी टाकून याचा असा घट्टसर उंडा मळून घ्यायचा आहे आपल्याला. हे बघू शकता मी असा उंडा बनवून तयार केला याचा इथं. तर करंजी बनवायच्या दोन पद्धती बघूयात. आधी ही पहिली पद्धत आहे, याची करंजी मी तुम्हाला बनवून आणि तळून दाखवते, त्यानंतर आपण दुसऱ्या पद्धतीची करंजी बनवूयात. तर दोन्ही करंजी खायला खूप छान लागतात. तर ही आहे आता पहिली पद्धत. असं मस्त छान असा उंडा बघू शकता तुम्ही, असा घट्टसर उंडा बनवून घेतलेला आहे मी. जास्त पातळही नाही करायचा, नाही तर आपल्या साच्यामध्ये ते पीठ चिकटलं जातं. तर हे पीठ थोड्या वेळ झाकून ठेवते. आणि इथं बाखराला ना बाखूर जो घेतला होता आपण सारण, आमच्याकडे बाखूर म्हटलं जातं, तुमच्याकडं सारण म्हणतात, म्हणजे काय म्हणतात माहीत नाही, पण तुम्हाला बाखूर म्हणजे असं वेगळं काहीतरी वाटेल. तर जे करंजीचं सारण असतं ते घेतलं आहे आणि त्याला ना थोडंसं दुधाचा शिपका मारून किंवा गरम पाण्याचा, कोमट पाण्याचा शिपका मारून तुम्ही त्याला ओलसर करू शकतात. कारण करंजी ना अशी म्हणजे खाल्ल्याच्या नंतर ना अशी भगरा भगरा लागते, त्यामुळं ती अशी ओलसर लागावी यासाठी मी थोडासा दुधाचा किंवा पाण्याचा त्याला शिपका मारून घेतला आहे. तुम्हाला दूध नसेल आवडत तर तुम्ही पाण्याचा देखील मारू शकता. आणि एक छोटीशी लाटी करून अशी छानपैकी लाटून घेऊयात. आणि आता याची आपण साच्यामध्ये करंजी बनवूयात. तर मला असे ते चक्रीनी करंजी बनवायला खूप आवडते, पण आता ती काही इथं भेटली नाही, त्यामुळे मग मी करंजीचा साचाच होता माझ्याकडं मागच्या वर्षीचा, तर त्यानेच ही करंजी बनवणार आहे. ते बघू शकता अशी पातळ, जाड पण नाही जास्त पातळ नाही, अशी मध्यम छान लाटी लाटून घेतली आहे. आणि जो आता करंजीचा साचा असतो त्याच्यावर आपण याला ठेवून घेऊया आणि सारण टाकूया.
तरी बघू शकता थोडं थोडं करून आपण दोन्ही साईडला सारण टाकून घेऊयात आणि याला आता बंद करून घेऊयात. आणि जे कडाचं याचं ॲस्ट्रोचं पीठ असतं ना ते पण असं याला छान असं दाबून घेतल्याच्या नंतर काढून घेऊया आपण. हे एस्ट्रोचं जे पीठ असतं ना तर ते असं छानपैकी काढून घेऊयात. आणि आता मी तुम्हाला ओपन करून दाखवते आपली करंजी कशी झाली ते बघू आपण. बघू शकता तुम्ही किती सुंदर झाली आहे आणि याला आकार पण म्हणजे ते साच्याचा शिक्का पण असा छान पडलाय. तर हे बघू शकता किती सुंदर दिसते ना आपली करंजी. अशाच प्रकारे आपण सगळ्या करंज्या इथं करून घेऊयात. हे बघू शकता सुंदर दिसतात खूप. तर मी कढईत नाही तर तेल गरम करायला ठेवलं आहे. तर आत्ताच बुंदीचे लाडू पण तयार केले होते, त्यामुळं तेलात थोडेसे ते बुंदीचे लाडूच राहिले. तर असो आता ते काय मला निघाना, जेवढं निघत होतं तेवढं काढलं आहे. तर आता एक एक करून यात करंजी आपण तळून घेऊयात. जास्त कडकडीत तेलही गरम करायचं नाही, मग कारण काय होतं की करंजी आपली लवकर लाल पडते आणि आतमधून थोडीशी कच्चीच राहते. त्यामुळं आपल्याला थोडंसं मध्यम गॅसवरच आपल्याला करंजी तळून घ्यायची आहे, कारण मग ती तळली पण छान जाते आणि आतपर्यंतही कुरकुरीत राहते. नाहीतर मग ती वरूनच फक्त लाल होते आणि आतमध्ये कच्चीच राहते. तर अशा मध्यम गॅसवर छानपैकी आपली करंजी आपण करून घेऊया. अशाच प्रकारे आपण इथं सगळ्या करंज्या आपल्या अशा तळून काढूयात. हे बघू शकता एक एक करून मी अशा सगळ्या करंज्या तळून काढते. आणि याला असं थोडंसं पलटत राहायचं, नाही तर उलटण्याने याच्यावर थोडंसं तेल घालायचं, मग करंजीला अजून छान वरून पदर लेअर पडतात. तर अशा प्रकारे हिला काही पलटायचं नाही दिसत आहे. <laughs> तर असं हे बघू शकता मी इथं सगळ्या करंज्या अशा तळून काढते. मस्त मध्यमच गॅस केला आहे, जास्त फुली नाही केला, कारण मग करंजी पटकन अशी वरूनच लाल होते किंवा अजून लालसर जास्त लाल पडते, जळाल्यासारखी दिसते. तर अशाच मध्यम गॅसवर आपल्याला करंजी तळून घ्यायची आहे.
अशाच प्रकारे आपण करंजी तळून घेऊयात आणि एका ताटात काढून घेऊयात. तर करंजीची दुसरी पद्धती बघूयात. तर चला तर आपण दुसऱ्या पद्धतीचं करंजीचं पीठ मळूयात. तर करंजी खुसखुशीत होण्यासाठी काही ट्रिक टिप्स वापरू. तर ह्या पद्धतीने जर तुम्ही करंजी बनवली तर खरंच खूप खुसखुशीत होती आणि खायलाही खूप छान लागते. तर चला तर मग आपण त्या सगळ्या करंज्या तळून झाल्यात. तर आता परत पीठ मळायला घेतलं इथं. तर इथं ना 2 वाटी मैदा घेतलेला आहे, थोडंसं चिमूटभर मीठ घेते आणि 2 ते 4 चमचे आपण याला तूप टाकून छान असं मिक्स करून घेऊयात. तर आत्ता जे पीठ मळवलं करंज्या केल्या होत्या आपण त्या, तर त्यात मी तेलाचा वापर केला होता, यात तुपाचा वापर करते. हे दोन्ही पद्धतीने करंजी केली ना खूप छान होते. तर तूप छान असं आपण मैद्याला आधी चोळून घेऊयात आणि याचा असा घट्टसरच उंडा बनवून घ्यायचा आहे. हे बघू शकता तुम्ही, थोडं थोडं पाणी टाकून करंजीचं पीठ मळायला शक्यतो गोमट पाणीच घ्यायचं, गार पाण्याचा नाही वापर करायचा. गोमट पाण्यात पीठ मळल्याच्या नंतर करंजी अजून खूप छान होते. तर बघू शकता मी इथं छान असं उंडा बनवून घेतलेला आहे. आणि ह्या उंड्याचे ना आपल्याला मोठे मोठे असे मध्यम चपातीच्या आपण पोळी कशी बनवतो तसे उंडे करून घ्यायचे आणि अशा मोठ्याल्या म्हणजे पातळच अशा सगळ्या पुऱ्या अशा लाटून घ्यायच्या. हे बघू शकता तुम्ही, मी अशी तुम्ही म्हणता ना आता करंजी करायची तरी किती मोठी पुरी लाटवली, तुम्ही बघा पुढं. तर यातनं मी थोडंसं 2 चमचा तूप घेतलं आहे आणि ही कॉर्नफ्लॉवरची पावडर घेतली आहे म्हणजे मक्केचं पीठ, आणि याला आपण आता तुपात छान असं मिक्स करून घेऊयात. तर आपल्याला खारीसारखी करंजी हवी आहे ना, त्यासाठी ही ट्रिक वापरते. तर आता आपण एक लाटी घेऊ, त्याला छान हे बॅटर कॉर्नफ्लॉवर आणि जे तुपाचं बॅटर होतं ते लावून घेऊ, लाटी टाकू आणि परत लावून घेऊ. असं करून ना आपण सगळ्या उंडा असा मस्त बनवून घेऊ. हे बघू शकता, म्हणजे अशी सगळी एक सगळ्या पुऱ्या एकावर एक टाकून त्याला थोडं कॉर्नफ्लॉवर आणि जे स्लरी केली होती ना आपण कॉर्नफ्लॉवरची आणि तुपाची ती टाकून घेऊन परत लाटी टाकून असं करून एक असा गोळा करून घेऊ आणि त्याला कट करून घेऊ आणि खूप छान लेअर पडले तुम्ही बघू शकता. आणि याची आता आपण लाटी करून घेऊ आणि आता ह्या लाटीची आपल्याला करंजी करायची. ह्या पद्धतीने जर तुम्ही करंजी केली ना इतकी खुसखुशीत होती ना, खूपच अशी खारीसारखीच लागते. तर बघू शकता तुम्ही, छान अशी लाटी लाटून घेतली आहे मध्यम आकाराची. आणि आता याला आपण जे सारण केलं होतं करंजीचं ते यात भरून घेऊयात. हे बघू शकता, छान असं सारण भरलंय आणि साच्याला थोडंसं दाब देऊन घेऊयात, कारण मग ते एकमेकाचे पदर याला चिकटले जातात आतमध्ये. तर हे बघू शकता आपली करंजी किती छान झाली आहे बनवून.
मस्त झाली आहे. अशाच प्रकारे आपण सगळ्या करंज्या करून घेऊयात. तर हे बघू शकता, मी इथं ताटात दाखवते तुम्हाला की आपल्या करंज्या म्हणून तयार आहेत. तर आता कढईत इथं तेल तापायला ठेवलं आहे आणि आता ह्या करंज्या आपल्याला तळून घ्यायच्या. तर तेल आधी तापून द्यायचं आणि मग गॅस मध्यम करायचा. जास्त फुल गॅसवर करंजी तळली की ती मग आतमधून थोडीशी कच्ची राहते, नंतर चिंबाटती पण. त्यामुळे मध्यम गॅसवर छानपैकी दोन्ही बाजूनी आपले करंजी छानपैकी खरपूस तळून द्यायची आहे मस्त.
हे बघू शकता, इथं आता आपल्या करंज्या छानपैकी तळून झालेल्या आहेत आणि याचा कलरही खूप चेंज झालेला आहे.
शक्यतो करंजी मळायला तुम्ही कोमट पाण्याचाच वापर करा, जेणेकरून मग आपली करंजी अजून छान होते.
तर अशाच करंज्या काढून घ्यायच्या, जास्तही नाही जाळवायच्या, तर जास्त मग त्या लाल उठतात खूप. अशाच थोड्याशा, जास्त लाल काढायच्या नाही. तर हे बघू शकता.
आणि याच्यावर असं थोडंसं तेल
मी अशा करंज्या इथं काढून घेते,
वरून उलटण्याने मारायचं, कारण ना मग.
आणि आता तुम्हाला ना करंजी खोलून दाखवते की कशी बनून तयार झाली आहे. हे बघू शकता, ही घेते मी. तर हे बघू शकता, एकदम अशी कुरकुरीत झाली आहे, खुसखुशीत. तिला बघा किती छान असे पदर सुटलेत, त्याची कडाची साईड एकदम अशी कुरकुरीत वाजतीये. तर बघू शकता तुम्ही. फोडून दाखवते. हे बघू शकता, वरून तर असा कुरकुर कुरकुरीत आवाज येतोय आणि आतमधूनही बघा त्याचे कडा एकदम अशा कुरकुरीत खारीसारख्या झाल्या आता. हे बघू शकता तुम्ही, बाखूर पण.